नमस्कार मित्रांनो, मी घेऊन आलो तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी आणि खूप मोठी खुशखबर. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता सुरू. दोन हजार आलेत का खात्यात? लगेच नाव चेक करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. नमो शेतकरी योजना ही महाराष्ट्र सरकारची शेतकऱ्यांसाठी खूप मोठी आणि महत्त्वाची योजना आहे. या योजनेत शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये दिले जातात. हे पैसे एकदम दिले जात नाही, तर चार महिन्यात दोन हजार रुपये करून तीन वेळा दिले जातात. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हातात वर्षाला एकूण बारा हजार रुपये येतात. या पैशांनी शेतकरी शेतीचे खर्च भागवू शकतात. ही योजना पी एम किसान योजनेसारखीच आहे, पण शेतकऱ्यांना यातून जास्त मदत मिळते. सरकारने ही योजना दोन हजार तेवीसमध्ये सुरू केली. यात शेतकऱ्यांना स्वतंत्र अर्ज करावा लागत नाही, कारण पी एम किसान योजनेत लाभार्थी ठरतात. शेतकऱ्याकडे स्वतःची शेती असणे, महाराष्ट्रात राहणे आणि वय किमान अठरा वर्ष असणे आवश्यक आहे. या योजनेत हप्ता मिळण्यासाठी शेतकऱ्यांना काही कागदपत्रे द्यावी लागतात, जसे आधार कार्ड, पॅन कार्ड, सात बारा, बँक खात्याचे तपशील आणि नोंदणीकृत मोबाईल नंबर. आता सातव्या हप्त्याबद्दल बोलायचे झाले तर सरकारकडून मिळालेल्या माहितीनुसार हा हप्ता ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या शेवट शेवटच्या खात्यात जमा होण्याची शक्यता होती, पण मात्र अजूनही सप्टेंबर लागून एक आठवडा झाला तरीही शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार नाही. पण अंतिम तारीख सरकारकडून जाहीर करण्यात आलेली आहे मित्रांनो. दहा सप्टेंबर रोजी हा एक वाजता हा हप्ता बँक खात्यात जमा होणार आहे मित्रांनो. जर कोणत्याही शेतकऱ्याला हप्ता मिळाला नाही तर त्यांनी त्यांच्या जिल्हा कृषी कार्यालयाशी संपर्क साधावा. तसेच कृषी विभागाच्या helpline number zero two zero पंचवीस त्रेपन्न सत्याऐंशी पंचावन्नवर फोन करून माहिती घेऊ. ही योजना शेतकऱ्यांसाठी थोडीशी मदत करते आणि त्यांचे दैनंदिन खर्च सोपे करते. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.